नमस्कार, मी सुगंधा, Sugandha Creation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची स्वस्तिक शिकणार आहोत. त्यासाठी पांढऱ्या कलरच्या मोती आणि लाल कलरची मोती घेतलेत, तंगूस घेतला आहे आणि कात्री. तर त्यासाठी आपण स्वस्तिक करू. चला, सुरुवातीला आपण लाल चार मोती घालून घेऊ. अशी ते गाठ मारू आपण. हा गाठ मारलेला धागा आहे, मोत्यांमध्ये आपण असं झाकून टाकू. हे बघा, इथे आपण गाठ मारलेले सुई ह्या मोत्यांमधून इकडे बाहेर काढायचं आपल्याला. हे बघा असं. आणि पांढऱ्या कलरचे तीन मोती घेऊ, 1 2 3. तर आपण तंदुरुस्त दोरा बघा ह्या साईडला आले, मोत्यांच्या पुढल्या साईडला, तर आपण मागून सुई घालायचं आहे. हे बघा असं. परत आपली सुई ह्या साईडने आले, आपण इकडं पांढऱ्या मोतीमध्ये हे 1 नंबरची मोती आहे, इथं आपल्याला सुई आणायची आहे. अलीकडल्या साईडला घ्यायचं सुई. परत 3 मोती घालू आपण, 1 2 3. तर माझा ह्या धागा अलीकडल्या साईडला आले, तर मी त्याच्या मागच्या साईडने मी सुई अलीकडे घेणार आहे. हे बघा असं दिसेल. परत मी सुई इथे आणणार आहे.
परत हिच्या इकडनं पलीकड सुई घेणार आहे काढून, हो का. परत 3 मोती घालणार पांढऱ्या कलरचे, 1 2 3. ते आपल्या दोरी आहे ना मोतींच्या समोरच्या बाजूला आहे, तर आपल्या पाठीमागं तर सुई घालायचं. हे बघा, मोत्यांच्या अलीकडनं सुई घ्यायचं आपल्याला. एक पांढरा मोती, लाल कलरचा एक मोती आणि एक पांढरा, असे 3 मोती वळून घेतले. हे बघा, हे धागा आपल्या मोतीच्या समोरल्या साईडला आले तर मी पाठीमागनं सुई घालून धागा काढून घेते. बघा असं हे धागा माझ्या साईडला अलीकडे आलाय, तर मी ह्या पांढऱ्या मोतीतनं लाल मोतीत घालून घेते मी सुई. बघा, पांढऱ्या मोतीत वळून घेतलं. परत हा लाल धागा आहे, हे बघा इकडे आपण असे तंदूस काढून घ्यायचं. हे बघा, परत मी 3 लाल मोती घालणार, 1 2 3. हे बघा, लाल कलरचे 3 मोती घालून घेतले मी सुईमध्ये. हा तंदूस आपल्या फुल्या साईडला आले, तर आपण मागणं सुई घालून घ्यायचं असं. परत हा वरच्या मोतींमध्ये सुई घालायचं. परत हा मधला मोती आहे तिथे सुई घालून घ्यायचा, आपण अलीकडल्या साईडला ओढून घ्यायचं आहे असं. परत ह्या साईडला सुई घालून घ्यायचं खालच्या मोत्यांकडे असं. तिथे मी पांढरे कलरचे 3 मोती घालून घेते, 1 2 3. सुई बघा मोत्यांच्या खालच्या साईडला आल्या, मी वरच्या साईडनं परत मी सुई घालून मोती वळून घेता. हे बघा असे. परत मला ह्या मोतीतनं ह्या मोतीकडे जायचं आहे.
परत पांढऱ्या कलरचे 3 मोती, 1 2 आणि हे 3. हे आपला धागा समोरच्या साईडला आहे, तर सुई मला पाठीमागनं घालायचं आहे मोत्यांच्या असं. परत हा मोतीतनं ह्या मोतीकडे यायचं आहे. परत 3 पांढऱ्या कलरचे मोती. बघा हे धागा आपल्या समोरल्या साईडला मोतींच्या खाल्या साईडला आले, तर मी पाठीमागनं असं धागा काढून घेते. परत ह्या मोतीतनं ह्या मोतीकडे येते मी. हे बघा, परत 3 मोती पांढऱ्या कलरचे, 1 2 3. हे आपलं तंदूर समोरच्या साईडला आहे बघा. तर आपल्याला असे सुई घालून घ्यायचं आहे मागच्या साईडनं आणि समोर दोरा ओढून घ्यायचा असा बघायचं. परत आपल्याला ह्या मोतीतनं ह्या मोतीकडे यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, 1 2 3 हे भरमध्ये 3 मोती पांढऱ्या कलरचे आले पाहिजे आणि ह्या साईडनं 1 2 3 असे इकडे पण 3 मोती आलं पाहिजे. तर आता आपल्याला एक पांढरा कलरचा मोती आणि लाल कलरचा मोती आणि पांढरा असं घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, परत पांढऱ्या कलरनं सुई काढायची, लाल कलरच्या मोतीमधनं हे बघा, परत आपल्याला 3 लाल कलरचे मोती घ्यायचे आहेत. 1, 2, 3 लाल कलरचे मोती. हे बघा, तंदूस खाल्या साईडला मोत्यांच्या. आता मी पाठीमागनं सुई घालते असे. हे बघा, आपल्याला ह्या मोतीतनं साईडच्या आणि मधल्या मोतीतनं सुई घालून घ्यायचं आहे. आता पांढऱ्या कलरचे 3 मोती घालायचे आहेत आपल्याला. 1, 2, 3. तंदुरुस्त दोरा आपल्या खाल्या साईडला आले मोत्यांच्या, तर आपण सुई असे घालून घ्यायचं, अलीकडे वळायचं आपल्याला. अशी मोती गाठ बसते. परत आपल्याला ह्या मोतीतनं ह्या मोतीकडे आपण सुई बाहेर काढायची. परत पांढऱ्या कलरचे 3 मोती. हे तंदूस आपल्या मोत्यांच्या समोरल्या साईडला आलाय, तर आपल्याला पाठीमागनं सुई घालायची अशी. परत आपल्याला ह्या साईडला धागा आलाय ना आपला, तर ह्या मोतीतनं ह्या मोतीकडे अलीकडे यायचं आपल्याला. इथे बघा, हे मी ह्या मोतीमध्ये सुई घालून घेतला. परत ह्या मोतीकडनं अलीकडे यायचं आपल्याला. हे बघा, असं. परत 3 पांढऱ्या कलरचे मोती, 1, 2, 3. तेव्हा तंदूस मोत्यांच्या खाल्या साईडला आले. मी पाठीमागनं अशी सुई घालून अलीकडे ओढून घेते आणि गाठ बसते चांगली व्यवस्थित. बघा, परत ह्या मोतीतनं वर सुई काढले आणि ह्या मधल्या मोतीतनं आपल्याला बाहेर तिकडल्या साईडला सुई काढून घ्यायचं. हे बघा असे. तर आपल्याला तिथे आता एक पांढऱ्या कलरचा मोती आणि लाल कलरचा एक मोती, परत पांढऱ्या कलरचा एक मोती, अशी 3 मोती घ्यायची आहेत. पांढऱ्या कलरतनं सुई बाहेर काढायची, परत लाल मोतीत घालून घ्यायचं, परत 3 लाल मोती, हे बघा, माझी सुई दोरा बघा तिकडल्या मोतींच्या इकडल्या साईडला बाहेर आलाय समोरच्या. तर हा साईडचा मोती आहे, इथनं मला वरती सुई घ्यायचं. बघा असं. हे बघा, आता मला अशी वरती लाईन करायची आहे. तर पांढऱ्या कलरचे 3 मोती, पांढऱ्या कलरचं सुई बाहेर काढायचं, परत समोरच्या मोतींमधनं परत 3 पांढऱ्या कलरचे मोती, हे बघा एक पांढऱ्या कलरचा मोती आणि लाल कलरचा एक मोती, परत पांढऱ्या कलरचा एक मोती, परत 3 लाल कलरच्या मोती घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, इथं माझी दोरी संपली आहे, मी याला गाठ मारून घेते. त्याच्यातनं डबल काढून घेते मी दोरा, म्हणजे घट्ट येईल. पूर्ण दोरा मी गुंतवून टाकते याच्यामध्ये.
बघा, म्हणजे आपला धागा निसटणार नाही आहे. एक गाठ मारून घेतली मी. कधी हा धागा आहे ना आपला गुंतून घ्यायचा परत पुढे. तर मी पाठीमागनं असं सुई घालून पांढऱ्या कलरचे 3 मोती ओवून घेतलेले आहेत. बघा, असं मला यातनं ह्या मोतीतनं सुई बाहेर काढायची आहे. असं परत पांढऱ्या कलरचे 3 मोती, हे बघा, हे मोती जो आहे सुरुवातीचा पांढरा कलरचा आपला, तिथनं पुढल्या साईडला धागा आला आपला. तर मी तीन पांढरे मोती वळून घेतले आणि पाठीमागून असं सुई घालून पुढल्या साईडला बाहेर काढते मी. हे तर मला धागा समोरच्या साईडला आले, ह्या मोतीतनं अलीकडल्या साईडला मला सुई घालून घ्यायची आहे. परत मला पांढरे 3 मोती घालून घ्यायचे आहेत. 3 मोती पांढऱ्या कलरचे, नाही नाही, एक पांढरा, एक लाल आणि पांढरा. 1 2 3 मधले लाईन 3 आली, साईडनं आपल्याला 4 4 मोती आले पांढऱ्या रंगाचे. आपल्याला ह्या पांढऱ्या कलरतनं आणि इकडनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हा पांढऱ्या रंगातनं परत लाल कलरतनं सुई बाहेर काढायची अशी आपल्याला. आपल्याला 3 लाल कलरचे मोती, हे 3 मोती लाल कलरचे घालून घेतले मी. तर सुई लाल कलरच्या मोतीच्या पाठीमागून मी घालते. पुढल्या साईडला दोर आलेला आहे आपला. ह्या लाल कलरतनं इकडनं आपल्याला बाहेर सुई काढायची आहे.
परत आपल्याला इथनं सुई बाहेर काढायची आपल्याला. हे असं ठेवून आता आपल्याला इथे पांढऱ्या कलरचे मोती असे 3 टप्पे यायला पाहिजे, ते आपण तयार करून घेऊ. ह्या साईडनं 4 पांढऱ्या कलरचे मोती आणि ह्या साईडनं 4, मध्ये पांढरा मोती असं आला पाहिजे आपल्याला. इथे आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी पांढरे कलरचे मोती वळून घेतले. 1 2 3, मधल्या साईडला 3 मोती आहेत पांढऱ्या कलरचे, साईडनं आपल्याला 4 यायला पाहिजे. 1 2 3 1 2 3. तर आता इथे मी एक पांढरा कलरचा मोती घालून घेते. आता ह्याला आपण जॉईंट करून घ्यायचं आहे, तर कसं घ्यायचं बघू आपण. एक पांढरा कलरचा एक मोती वळून घेतला मी. हे बघा, एक मोती वळून घेतलेला आहे. आता आपल्याला हे लाल कलरचा जो मोती आहे बघा, हे आपण पहिले जी पट्टी बनवतो ह्या लाल कलरमधनं आपल्याला सुई बाहेर काढायचं आहे. परत आपल्याला एक पांढरा कलरचा मोती घालून घ्यायचा. हे बघा, आणि आपल्याला जो मधला जो आहे ना हा मोती, इथनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे ह्या साईडनं, तर आपल्याला जॉईंट झालं मग. हे बघा, एक पांढरा ओला हा लाल मोतीतून सुई बाहेर काढले, परत एक पांढरा मोती वळून घेतला आणि आपल्याला हा मधला जो मोती आहे या पट्टीतला, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची, तिथं आपण ती पट्टी जॉईंट होती. हे बघा असं. आणि हाच असंच आपल्याला ह्या मोतीतनं ह्या मोतीवर, हे बघा, आपण ह्या मोतीतनं ह्या मोतीवर, ह्या मोतीतनं ह्या मोती आणि ह्या मोतीवर आपण जायचं आहे. परत लाल कलरच्या मोतीतनं मी सुई बाहेर काढते. परत समोरच्या लाल मोतीतनं सुई बाहेर काढते मी. बघा, परत हा मोती अलीकडनं मी सुई ओढून घेते. हे बघा, असं आपल्याला ही पट्टी इथं जॉईन झाली. तर इथे आपल्याला समोर तसंच करून घ्यायचं आहे. अशी पट्टी तर तयार करून घेऊ आपण. पांढरे 3 मोती ओढून घेतलेत मी. आपण लाल मोतीतनं सुई बाहेर काढून घ्यायची अलीकड.
आपल्याला हे अशी समोरची लाईन करून घ्यायचं आहे. खाल्ल्या साईडला असंच स्वस्तिक तयार होते आपली. हा पांढरा कलर आणि हा पांढऱ्या कलरतनं सुई बाहेर काढायचा आहे. परत 3 पांढरे मोती, 3 पांढरे, एक पांढरा आणि एक लाल आणि पांढरा. 3 लाल कलरचे मोती, लाल 3 लाल कलरचे मोती मी जॉईंट करून घेतलं आहे. आपल्याला ह्या मोतीतनं वरती यायचं आहे. 3 पांढऱ्या कलरचे मोती, परत 3 पांढरे, 3 पांढरे, एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा कलरचा मोती घ्यायचा. आपण ह्या मोतीतनं पांढऱ्या रंगाच्या मोतीतून सुई बाहेर काढून घ्यायचं. परत लाल कलरच्या मोतीतनं सुई बाहेर काढून घ्यायची पुढल्या साईडला आपल्याला, आणि 3 लाल कलरचे मोती ओवून घ्यायचं. पूर्ण मी ग्राउंड करून घेते ओवून धाग्यानं. इथे मी एक गाठ मारून घेते. बघा, ही आपली छानशी स्वस्तिक तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. नमस्कार.